मी उमेश गंगाराम मटकर, मुंबईत राहणार गोरेगाव येथे आणि अ, माझं गाव आहे अ, लांजा तालुका वाके. L R D L R डीबद्दल मी सांगणार आहे. L R D L R D म्हणजे राजापूर लांजा राजापूर डेव्हलपमेंट असोसिएशन. याला आम्ही जॉईन झालो. जॉईन झालो म्हणजे विजय भक्ते साहेब यांच्या माध्यमातून जॉईन झालो. त्यांना भेटलो. कोकणासाठी काहीतरी करण्याची तळमळ, कोकणासाठी म्हणजे आमच्या राजापूर लांजा या तालुक्यासाठी काहीतरी करण्याची धडपड, लहानपणापासून असणारी गावा गावाकडची ओढ, गावासाठी काहीतरी करावं असं वाटणारं. आता जे गावात अ, जे चाललं आहे, जे शेतकरी आपली शेती सोडून जे करतायत, शहराकडे जे वळत आहेत, शहराकडे पण त्यांचं उत्पन्न असं असं पोट भरायचं उत्पन्न मिळत नाही आहे. ते छोट्याशा घरामध्ये राहत आहेत. गाव सोडून म्हणजे गावाकडच्या आपल्या जमिनी ओसाड सोडून ते इकडे आलेले राहत आहेत. त्यामुळे वाटण्याची तळमळ आहे, ती तळमळ कुठेतरी दूर व्हावी, त्यांना काहीतरी म्हणजे असं उद्योग मिळावा, त्यांचा रोजगार मिळावा आणि तो रोजगार त्यांच्या गावातच मिळावा. ठीक आहे. त्याच्याकरिता अ, भक्ती साहेबांनी एक कॉन्सेप्ट मांडला आणि त्या कॉन्सेप्टला मी जॉईन झालो. तो कॉन्सेप्ट मला आवडला. म्हणजे आपल्या कोकणातील पदार्थ आपण आपल्या शहरामध्ये सेल करणार, ते कशा प्रदा प्रकारे सेल करणार हे त्यांनी कॉन्सेप्ट समजवली समजवली सांगितली आणि ती आम्हाला खूप आवडली. त्याकरिता आम्ही अ, अ, लांजा राजापूर असोसिएशन या स संघटनेशी जोडलो गेलो. मी स्वतः मला ते आवडले आणि अजून मी चौघांना घेऊन आलो त्यामध्ये. तर तुम्ही या संघटनेला साथ द्या, सभासद व्हा आणि या संघटनेला आपण मोठी करूया. आपल्या आपले जे बांधव आहेत आपल्या कोकणातले, आपल्या तालुक्यातील, तर त्यांना घेऊन आपण म- ही संघटना मोठी करूया, ही कंपनी मोठी करूया. धन्यवाद.